दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव महापालिकेतील अधिकाऱ्यांचा अरेरावीचा आणि पत्रकार द्रोही चेहरा पुन्हा एकदा समोर आलाय. आधीच एका अधिकाऱ्याचा गैरवर्तनाचा प्रकार ताजा असताना आता महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांचा पत्रकारांशी उद्धटपणाचा व्हिडिओ समोर आल्यानं शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. शहरातील 60 फुटी रस्त्यावर सततच्या पावसामुळे एका जुन्या इमारतीची कंपाऊंड वॉल कोसळली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्थानिक रहिवाशांनी ही भिंत पुन्हा उभारण्याचे काम सुरू केले. मात्र काही नागरिकांनी कामाला आक्षेप घेत तक्रारी केल्या आणि त्याच पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे अचानक घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी कोणतीही पूर्वकल्पना न देता थेट काम थांबवण्याचे आदेश दिले. यामुळे रहिवाशांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली. घटनास्थळी गोंधळाचं वातावरण असताना एका राज्यस्तरीय वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीने परिस्थितीची माहिती घेण्यासाठी आणि प्रशासनाचा अधिकृत पक्ष मांडण्यासाठी नूतन खाडे यांच्याशी संपर्क साधला. मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचा संताप अनावर झाला आणि त्यांनी संबंधित पत्रकारांशी उद्धट आणि अपमानास्पद भाषेत संवाद साधताना वकिली करता का असा प्रश्न विचारत आपली अरेरावीची भाषा जग जाहीर केली. या संपूर्ण घटनेनंतर काही पत्रकारांनी थेट मनपामध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला, पण त्या ठिकाणी त्यांनी आपली उर्मट भूमिका कायम ठेवत पत्रकारांसमोर खुर्चीचा गैरवापर करत अरेरावीचा सूर कायम ठेवला. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ आणि ऑडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून मालेगाव शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पत्रकारांच्या संघटनांनी या प्रकाराचा तीव्र निषेध करत महापालिकेच्या प्रशासनाची भूमिका आणि अधिकाऱ्यांच्या वर्तनाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. नूतन खाडे यांच्या या आक्रस्ताळ्या आणि पत्रकारद्रोही वागणुकीवर आता केवळ निषेध नाही तर कारवाईचीही मागणी जोर धरत असून मालेगावच्या लोकशाही मूल्यांवर यामुळे प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.